बार्शी न्यायालयात बांगलादेशी नागरिकांची पेशी, एकवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर. बार्शी शहरातील पंकजनगर येथे अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या सहा बांगलादेशी नागरिकांना सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बार्शी न्यायालयात हजर करण्यात आले. अटक आरोपींनी बनावट कागदपत्रे तयार करून भारतात प्रवेश केला असल्याचा प्राथमिक निष्कर्ष तपास यंत्रणांनी मांडला. न्यायालयाने या सहाही आरोपींना एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. बार्शी न्यायालयात सुनावणीदरम्यान सरकारी वकिलांनी आरोपींनी बनावट कागदपत्रांच्या आधारे बेकायदेशीर वास्तव्य केले असल्याचा मुद्दा मांडला. त्याचबरोबर अटक आरोपींशी संबंधित स्थानिक मदतगारांवरही कारवाई सुरू असल्याची माहिती देण्यात आली. बार्शी पोलीस आणि सोलापूर एटीएसच्या संयुक्त कारवाईत या बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. छाप्यात जप्त केलेल्या एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे रुपये रोख रकमेचे स्रोत, बनावट कागदपत्रांची निर्मिती तसेच आरोपींना भारतात मदत करणाऱ्या स्थानिक व्यक्तींची माहिती तपासली जात आहे. तपासादरम्यान स्थानिक मदतगार विशाल मांगडे, राणी आणि किरण परांजपे यांची नावे पुढे आली असून त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तपास अधिकाऱ्यांनी या प्रकरणातील पुरावे आणि आरोपींची भूमिका स्पष्ट करण्यासाठी वेळ मागितल्यामुळे पुढील सुनावणी एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.